कसं नाव म्हटलं मावशी?
गीता सुरेश खोत.
गीता सुरेश खोत. ओके. काय त्रास होता तुम्हाला?
अ, पायाचं द- पाय घसरून लिगामेंट कट झालं होतं पायाचं.
पाय घसरलेले, लिगामेंट कट झालेले. ओके. किती वर्षापासून त्रास होता तुम्हाला?
चार वर्षापासून.
चार वर्ष झाले. अ, तर तुम्ही जर बघितला, अ, चार वर्षामध्ये कुठल्या कुठल्या डॉक्टरांना तुम्ही दाखवला?
अ, डॉक्टर देशपांडे गडहिंग्लजचे आणि कोल्हापूरचे नॉनस्टार हॉस्पिटलला दाखवलेलं.
हां. हां. कोल्हापूर आणि गडीमध्ये ट्रीटमेंट चालू होती चार वर्षापासून?
चालू होती. चार वर्षापासून.
ॲलोपॅथिकमध्ये.
ॲलोपॅथिक.
ओके. पण आता ही चार वर्षामध्ये ज्यावेळी ट्रीटमेंट चालू होती त्यावेळी तुम्हाला काही म्हणजे फरक होता का?
अ,
परत गोळ्या घेतल्यानंतर तेवढेच एक थोडे दिवस कमी वाटणार.
कमी व्हायचं.
हां.
परत आणि आहे तसं चालू.
आणि गोळ्या बंद झाल्या की आणि आहे तसंच.
म्हणजे औषध खाऊपर्यंत कमी व्हायचं, परत आहे तसं चालू व्हायचं.
चालू व्हायचं.
बरं, आता ह्या औषधाची माहिती तुम्हाला कशी मिळाली आपल्या पामोसा कंपनीची?
विठ्ठल पाटील सरांनी.
विठ्ठल पाटील साहेबांनी तुम्हाला ही माहिती दिली. ओके. तर आता हे आपले औषध चालवून तुम्हाला दीड महिना झाला.
झाला.
बरं, दीड महिन्यामध्ये तुमचा जो पूर्वीचा त्रास होता आणि आता हे औषध चालू केल्यापासून त्याच्यामध्ये काय फरक तुम्हाला दि- दिसतोय?
त्यामधले पन्नास टक्के तरी फरक जाणवला आम्हाला. जे जिना चढून जायचं होतं तो चढायला येत नव्हता, तो चढायला येतो आता.
पन्नास. हां. हां.
गाडीवर बसायला येत नव्हतं, गाडीवर बसायला बी येते. जास्त चालून आलं की पाय असे भरून यायचे.
हां. हां.
आता तेवढे हे होऊन येत नाही.
हां.
हं. असे म्हणजे एकदम हे होतं.
ओके.
हं.
आणि अजून पित्ताचा पण त्रास होता तुम्हाला?
अजून पित्ताचा बी त्रास खूप होता, आता पित्ताचा बी त्रास जरा कमी आला.
हां. कमी आहे. पाय पण सुजलेले तुमचे.
हा, पायाला बी सूज होती, आता सूज बी कमी आली.
ओके. म्हणजे डॉक्टरने तुम्हाला ऑपरेशन करायला सांगितलं होतं आणि आता हे औषध चालू केलं मग केल्यापासून तुम्हाला पन्नास टक्के फरक आहे.
सांगितलेलं, हो. कमी आहे.
आता ह्याच्यामध्ये आपले पामोदा सिरप आहे, लिवपाम आहे, पेनोसिल कॅप्सूल, लिनिमेंट ऑइल आहे, त्रिफळ आहे, टर्मरिक आहे, मोर शतावरी कॅप्सूल आहे. आता ही औषधं तुम्ही चालू केला दीड महिने झालं, म्हणजे ही औषधं खाल्ल्यामुळे मी पूर्ण समाधानी आहे?
हो, पूर्ण समाधान आहे.
ओके. आता गडहिंग्लज भागामध्ये असे म, कित्येक पेशंट असतील जे गुडघ्यांना त्रस्त आहे.
हा, गुडघ्याचा त्रास.
बरोबर. तर त्या पेशंटसाठी तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
हा, हे औषध घेण्यास काही हरकत नाही.
ओके.
म्हणजे कसं याचा रिझल्ट रिझल्ट चांगले येतील.
ॲलोपॅथीपेक्षा जास्त आयुर्वेदिकला रिझल्ट चांगला येतो.
हां, म्हणजे ॲलोपॅथीपेक्षा आयुर्वेदामध्ये औषधाचे रिझल्ट चांगले आहेत, घ्यायला काय हे म्हणजे हरकत नाही.
रिझल्ट चांगले आहेत. हरकत आणि साईड इफेक्ट होत नाही त्याचे.
कोणताही साईड इफेक्ट होत नाही.
होत
ओके. एवढी माहिती दिलात त्याबद्दल धन्यवाद.